निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
रस्त्यावरती पडलेले मोठमोठे खड्डे हे सर्वसामान्य व्यक्तींसाठी जीवघेणे ठरत आहेत. मात्र कोल्हापुरात या खड्ड्यांमुळे मृत झालेला व्यक्ती पुन्हा जिवंत झाल्याची घटना समोर आली आहे. कोल्हापुरातील कसबा बावडा येथे राहणारे पांडुरंग उर्फे नामक वृद्ध व्यक्तीला 15 दिवसांपूर्वी हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार चालू होते. रात्री उशिरापर्यंत त्यांचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न चालू होते. मात्र सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले आणि डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आणि नातेवाईकांना देखील याची माहिती देण्यात आली. उल्पे यांच्या घराजवळ नातेवाईक मित्रमंडळींनी जमण्यास सुरुवातही केली. अंत्यविधीची तयारीही सुरू झाली. उल्पे यांना रुग्णवाहिकेतून अंत्यसंस्कारासाठी घरी नेत असताना कसबा बावडा येथे रस्त्यावरील एका मोठ्या खड्ड्यात रुग्णवाहिका आदळली आणि अचानक डॉक्टरांनी मृत घोषित केलेले पांडुरंग उल्पे यांची हालचाल सुरू झाली. त्यांची हालचाल लक्षात आल्यानंतर पुन्हा त्यांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी तात्काळ दाखल करण्यात आलं आणि त्यांनी उपचाराला चांगला प्रतिसाद देखील दिला आणि आता पांडुरंग उल्पे ही वृद्ध व्यक्ती सुखरूप आहेत. वास्तविक पाहता रस्त्यावरील खड्डे हे जीवघेणे असून अनेक अपघातामध्ये अनेक जणांचा मृत्यू देखील या खड्ड्यांमुळे झालाय. मात्र पांडुरंग उल्पे या मृत व्यक्तीचे प्राण या खड्ड्यांमुळे पुन्हा आल्यामुळे सर्वत्र याची जोरदार चर्चा चालू आहे.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.